नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत झेरोडॉल पी टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर झेरोडॉल पी याचे मॅन्युफॅक्चरिंग हे इप्का लॅबोरेटरी या कंपनीने बनवले आहे. तर झेरोडॉल पीमध्ये टोटल दोन ड्रग आहेत, ते म्हणजे ॲसिक्लोफेनॅक आणि पॅरासिटामॉल असे दोन ड्रग आहेत, जे की पेन रिलीफ आणि इन्फ्लामेशनसाठी मदत करते. चला तर पाहूया ह्या टॅबलेटचा वापर. तर बघा, ही टॅबलेट ताप येणे, अंग दुखणे, डोकं दुखणे, तसेच गुडघे दुखणे, सांधे दुखणे, कंबर पाठ दुखणे, तसेच सूज येणे ह्याच्यासाठी ह्या टॅबलेटचा वापर केला जातो. चला तर पाहूया ह्या टॅबलेटचा डोस. तर बघा, ही टॅबलेट घेत असताना तुम्हाला नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, कारण डॉक्टर तुम्हाला तुमचा पेन, इन्फ्लामेशन म्हणजे सूज हे कितपत आणि कोणत्या लेवलला आहे हे सगळं काही बघून तुम्हाला ह्या गोळीचा डोस देतात. तसेच जर तुम्हाला काही हर्ट, लिव्हर तसेच स्टमक या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्ही जर स्तनपान करणारा महिला किंवा गरोदर महिला असेल तर ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांना आधीच कळवायचं आहे, जेणेकरून ही गोळी तुम्हाला द्यायची की नाही हे डॉक्टर ठरवतील. तर बघा, जनरली ह्या गोळीचा डोस घेत असताना डॉक्टर तुम्हाला एक शॉर्ट टर्मसाठी ह्या गोळीचा डोस देतात, जसे की तीन ते पाच दिवसासाठी ह्या गोळीचा डोस देतात. ते दिवसातून एक ते दोन वेळा जेवणानंतर ह्या गोळीचा डोस घेतला जातो. तर हा झाला डोस. तर आता आपण पाहूया ह्या गोळीचे काही साईड इफेक्ट. तर या गोळीमुळे तुम्हाला काही कॉमन साईड इफेक्ट आहेत, तर ते काही काही वेळाला दिसून येऊ शकतात. तर जसं की उलटी होणे, मळमळणे, पोटात दुखणे, डोकं दुखणे, डिसेंट्री लागणे, तर यासारखे काही कॉमन साईड इफेक्ट आहेत. तर ह्या यासारखे साईड इफेक्ट दिसल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. चला तर पाहूया ही गोळी नेमकी काम कशी करते. तर बघा, ही गोळी टोटल दोन ड्रगच्या मेडि कॉम्बिनेशनपासून बनलेली आहे, जसं की ॲसिक्लोफेनॅक आणि पॅरासिटामॉल. तर ॲसिक्लोफेनॅक आणि पॅरासिटामॉल हे दोन्ही ड्रग काय करतात, पेन रिलीफ आणि इन्फ्लामेशनसाठी मदत करतात. तर बघा, हे दोन्ही ड्रग आपल्या शरीरामध्ये असलेले काही केमिकल मॅसेंजर्स, ते जे के असे केमिकल मॅसेंजर्स जे आपल्या शरीरामध्ये पेन म्हणजेच दुखणं प्रोड्यूस करतात आणि सूज निर्माण करतात, तर ह्या अशा काही केमिकल मॅसेंजर्सना ब्लॉक करण्याचे काम हे दोन्ही ड्रग करतात, जेणेकरून आपल्याला आराम मिळतो. म्हणजेच ताप येणे, डोकं दुखणे, अंग दुखणे, कंबर दुखणे, सूज येणे, तर ह्यासारख्या ज्या तक्रारी आहेत त्या थांबतात. अशा पद्धतीने ह्या गोळीमुळे आपल्याला आराम मिळतो. तर हीच होती आजची झेरोडॉल पी टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसेच भेटूया काही छान अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.